मग शेतकरी बांधवांनो, आपणास कपाशी बियाण्याची निवड करीत असताना प्रामुख्याने 5 सूत्री कार्यक्रम या ठिकाणी आपल्याला राबवायचा. त्या जमिनीचा प्रकार विचारात घेणं गरजेचं आहे. आपण ज्या बियाण्याची लागवड करणार आहोत त्या बियाण्याचा कालावधी किती आहे, पाणी देण्याची आपण आपली जी पद्धत आहे. आता तदनंतरचा चौथा जो मुद्दा येतो तो म्हणजे लागवडीचे अंतर. मग त्यामध्ये उभट वाढणारे वाण असतील, आडवे वाढणारे वाण असतील, यानुसार. आणि सगळ्यात शेवटचा मुद्दा, राशी 659, 947, 971 म्हणजे हा प्राईम म्हणून ज्या वाणाला, तदनंतरचा जादू, ATM आणि ह्या वर्षी बंपर बिग बॉल साईज त्यांनी या ठिकाणी या वर्षी आपल्याकडं विक्रीसाठी ठेवलेला आहे. तसेच बिग्गी विक्रम सीडचा 08, तदनंतर येतो 7067, 704 आणि 4753 नाथ सीड्स, ज्याला कापूस बियाण्यातील ॲटम बॉम्ब म्हणून ओळखलं जातं, त्यांची संकेत फार मोठ्या प्रमाणात मागणी असणारा हा वाण. त्याच्यानंतर नमस्कार शेतकरी बंधूंनो, रात्रीचे 9:30 वाजले आणि आपण हा उपलब्ध कपाशीचं बियाणं आणि कापूस बियाण्याची निवड ह्या विषयावरती आजचा हा व्हिडिओ आपण आत्ता रेकॉर्ड करत आहोत. एकंदरीत मागील 2 दिवसापासून म्हणजे 15 मेला महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांनी बीटी कपाशीचं बियाणं शेतकरी बांधवांना वितरित करण्यासाठी सर्व विक्रेत्यांना परवानगी किंवा मान्यता दिलेली आहे. आणि मग ह्या अनुषंगाने कालचा दिवस आणि आजचा दिवस या 2 दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधवांची कापूस बियाण्याच्या खरेदीसाठी गर्दी झालेली आपणास काल आणि आज पाहावयास मिळाली. आणि मग ह्यामध्ये कुठल्या वाणाची निवड करायची आणि कुठले वाण आपल्याकडे आज विक्रीसाठी उपलब्ध आहे आणि पुढील 2 दिवसात अजून कुठले वाण येत आहे ह्या विषयीचा व्हिडिओ आपण आता बनवत आहोत. शेतकरी बांधवांनो, खऱ्या अर्थानं काळ्या आईचं पांढरं सोनं म्हणून ज्या पिकाकडे पाहिलं जातं ते म्हणजे महाराष्ट्रातलं कापूस ही नगदी पीक.
मागील 5 ते 10 वर्षापासून गोदावरी खोऱ्याच्या कक्षेमध्ये कोपरगाव हा तालुका आणि ह्या तालुक्यातील जवळजवळ एक 13 ते 14 गावं ही गावे गोदावरी माईच्या कुशीत येतात आणि मग त्या उचल पाण्यावरती या ठिकाणी ही शेती फुललेली आपणास पाहावयास मिळत आहे. परंतु ओलिताखालील हे क्षेत्र अनेक वर्षापासून ओलिताखाली असणारं हे क्षेत्र आणि ऊसाचं असलेलं एकंदरीत क्षेत्र, बरोबर जादा पाण्याचा वापर असेल, जादा खताचा वापर असेल, यामुळे बऱ्याचशा जमिनी नापीक होण्याच्या मार्गाकडं चालल्या होत्या. परंतु ह्या एक काळी ऊसाचं आगार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ह्या तालुक्यामध्ये खरीप हंगामामध्ये मोठ्या प्रमाणात कापूस पिकाची लागवड सरासरी मेच्या शेवटाला किंवा जूनच्या सुरुवातीला मागील 5-10 वर्षापासून आपले शेतकरी बांधव आपणाला करताना दिसत आहे. मग ह्या कापूस या पिकाचा फायदा जमीन सुधारण्यामध्ये कसा होतो, तर एक पिकाची उत्तम फेरपालट म्हणजे खरीपात कपाशी या पिकाची लागवड करून रब्बीमध्ये कांद्यासारखी पिकं ह्या ठिकाणी आपले शेतकरी बांधव आपणास घेताना दिसतात. मग कपाशीचं लागवडीचं अंतर केल्यानंतर लागवडीचं अंतर जे आहे 4x2 असेल, 4x1.5 असेल, 5x1 असेल, 5x1.5 असेल किंवा काही शेतकरी 6x1 वर सुद्धा करणार आहे. मग ह्या पिकामध्ये केल्या जाणारे अंतर मशागत आणि पाण्याचा योग्य वापर गरजेपुरता, यामुळे पुन्हा एकदा आपल्या जमिनीच्या पोत सुधारताना आपणास दिसत आहे. मग शेतकरी बांधवांनो, आपणास कपाशी बियाण्याची निवड करीत असताना प्रामुख्याने 5 सूत्री कार्यक्रम या ठिकाणी आपल्याला राबवायचा आहे. मग यामध्ये कोणता, आपल्याला ज्या ठिकाणी कापूस पिकाची लागवड करायची आहे त्या जमिनीचा प्रकार विचारात घेणं गरजेचं आहे. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, आपण ज्या बियाण्याची लागवड करणार आहोत त्या बियाण्याचा कालावधी किती आहे हा अतिशय महत्त्वाचा विषय येतो. सरासरी 140 ते 150 दिवसामध्ये ज्या जाती येतात किंवा ज्या कापूस बियाण्याचा कालावधी 150 दिवसाच्या आसपास आहे अशाच वाणाची निवड आपल्याला ह्या ठिकाणी करायची आहे. याचं कारण असं, कपाशीचा खोडवा म्हणजे फरतड आपल्याला धरायचं नाही. 2 वेचणीमध्ये जो वाण संपेल अशाच वाणाची लागवड आपल्याला या ठिकाणी करायची आहे. कारण कपाशीनंतर येणारं जे मुख्य पीक आहे आपलं कांदा, या कांदा पिकाच्या पूर्वमशागतीसाठी पुरेसा वेळ आपणास मिळाला पाहिजे. ह्या अनुषंगाने आपल्याला 150 दिवसाचा कालावधी असणाऱ्या वाणाची निवड करायची आहे. दुसरा मुद्दा येतो, पाणी देण्याची आपण आपली जी पद्धत आहे, आता आपण जो व्हिडिओ आज बनवत आहोत हा विशेषतः बागायती ज्या कपाशा, ज्या कापसाच्या लागवडी ज्या होणार आहे पुढील एक 5-6 दिवसात, 8 दिवसामध्ये, ह्याच अनुषंगाने आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. मग आपले बरेचसे शेतकरी बांधव ठिबक सिंचनावरती लागवड करणारे, ही बरेचसे जवळजवळ 50 ते 60% शेतकरी हे ठिबक सिंचनावरती लागवड करणारे आहे. म्हणजे पाणी देण्याची जी आपली पद्धत आहे याचाही विचार कापूस बियाण्याची निवड करताना आपल्याला करावायचा आहे. तदनंतरचा चौथा जो मुद्दा येतो तो म्हणजे लागवडीचे अंतर. मग त्यामध्ये उभट वाढणारे वाण असतील, आडवे वाढणारे वाण असतील, यानुसार आपल्याला लागवडीचं अंतर आपण जे ठरवणार आहोत त्यानुसार वाणाची निवड करायची आहे. आणि सगळ्यात शेवटचा मुद्दा तो म्हणजे आपण बियाणं कुठून खरेदी करणार आहात, म्हणजे योग्य विक्रेत्याची निवड हा एक महत्त्वाचा विषय येतो. यामध्ये मग आपण जे बियाणं खरेदी करणार आहोत ते महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांनी परवाना दिलेल्या अधिकृत परवानाधारक विक्रेत्याकडूनच आपल्याला बियाण्याची खरेदी करावायची आहे. मागील 10 दिवसापासून फार मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी बांधवांकडे direct door to door Roundup Ready कॉटनच्या नावाखाली बोगस बियाण्याचा सुळसुळाट, प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या दारात बियाणं पोहोच करण्याचे प्रकार फार मोठ्या प्रमाणात सुरू आहे. ह्या बियाण्याला महाराष्ट्र शासन कृषी विभाग याची विक्रीची कुठलीही परवानगी किंवा परवाना उपलब्ध नसल्यामुळे असं बोगस बियाणं थेट शेतकऱ्याच्या घरापर्यंत पोहोच केल्या जातं आणि शेतकऱ्याकडून पैसे घेतले जातात. ह्या अनुषंगाने भविष्यात जर मोठं संकट जर उभं राहिलं तर तुमच्या पुढं, आमच्या पुढं आणि विशेषतः कृषी विभागापुढं फार मोठा पेच प्रसंग उभा राहू शकतो. तेव्हा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या माध्यमातून आणि आमच्या कृषी विक्रेत्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही सर्व शेतकरी बांधवांना एक विनंती करतो की परवानाधारक विक्रेत्याकडून ज्या बियाण्यास परवानगी आहे अशाच बियाण्याची खरेदी आपण बोलगार्ड BG2 ह्या वाणाच्या खरेदी आपणास करावायचं आहे.
बरेचसे शेतकरी ते पाकिट घेऊन येतात की आमच्याकडं अमका अमके व्यक्ती येतात, ते दारोदार आम्हाला विकतात. अक्षरशः त्यावरती बोलगार्ड नावाला साजेसं बिग गार्ड, बिग बॉल असं जे नाव आहे, असे बियाणं बोलगार्डच्या नावाखाली का जे बीटी नाही, राऊंडअप रेडी कॉटनच्या नावाखाली, 4G 5Gच्या नावाखाली विकले जात आहे. तेव्हा शेतकरी बांधवांनी ह्या बियाण्यापासून सावध राहावं अशी मी आपणास विनंती करत आहे. आणि मग आता ह्या परिस्थितीमध्ये आजपर्यंत आपल्याकडं जे बियाणं आलेलं आहे त्या बियाण्याची थोडक्यात मी आपणास ओळख करून देतो. अजित सीड्स ही संभाजीनगर येथील कंपनी आहे. हिचे तीन वाण या ठिकाणी आपल्याकडं विक्रीसाठी उपलब्ध झालेले आहे. त्यामध्ये अजित 104-2 हा जो वाण आपण या ठिकाणी बघू शकता, हा वाण जवळजवळ सगळ्याच बियाणे हे 470 ग्रॅममध्ये उपलब्ध आहे. त्यामध्ये 10 ते 15% रिफ्युजी कंपाऊंड म्हणजे जे नॉन बीटी आहे याचं बियाणं असतं आणि बाकीचं जे बियाणं असतं हे बोलगार 2 म्हणजे बीटी कॉटनचं असतं. तसेच 177 जो वाण आहे तो या ठिकाणी आपणास दिसत आहे. तसेच 1155 असे हे अजित सीडचे तीन वाण या ठिकाणी आपणास विक्रीसाठी दिसत आहे. तसेच मागील वर्षापासून एक मोठ्या प्रमाणात गाजावाजा झालेली गंगा कावेरीची बलदेव म्हणून जो वाण आहे तोही वाण बोलगार 2 म्हणून बोलगार 2 या ठिकाणी आपल्याकडे विक्रीस उपलब्ध आहे. गंगा कावेरीचा दुसरा जो वाण आहे सुपर बॉल प्लस 205 BG2 तोही वाण या ठिकाणी विक्रीस उपलब्ध झालेला आहे. येवला तालुक्यातील जी काही गावे आहे या ठिकाणी हा जो क्रिस्टलचा CCH 09 या वाणाची फार मोठ्या प्रमाणात लागवड होत असते, तोही वाण या ठिकाणी विक्रीस आपल्याकडे उपलब्ध आहे. तदनंतर आमचा दहेगावचा काही भाग, नवे नवे तर पूर्ण दहेगाव आणि मळेगाव आणि रवांदा या दोन्ही गावांमध्ये 70 ते 80% ज्या कापूस बियाण्याची शेतकरी लागवड करतात तो म्हणजे प्रेस्टीज सोनम सीडचा प्रेस्टीज BG2 हाही वाण आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध झालेला आहे. तसेच मराठवाडा, विदर्भ या ठिकाणी तुलसी सीडचा कबड्डी जो वाण आहे याची बऱ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात मागणी असते, तोही वाण आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध झालेला आहे. परंतु आपल्याकडे ज्या लागवडी होणार आहे ह्या जाड रानातल्या लागवडी आहे. गंगामाईचा हा जो भाग आहे त्या अनुषंगाने आपल्याला व्हरायट्या निवडायच्या आहे. तसेच जय हो जय हा जो वाण आहे आपल्याकडं दोन कंपन्यांचा या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. एक जो आहे हत्तीचं चित्र ज्या बियाण्यावरती असतं कर्नॉल सीडचा, त्याच्यावरती हत्तीचं चित्र असतं आणि हत्तीने ते कैरी उचलताना दाखवलेलं हत्ती जय हो म्हणून त्याला शेतकरी बांधव ओळखतात. आणि दुसरा येतो तो म्हणजे बैलजोड जय हो. तर हा जो आहे तो बैलजोड जय हो. तर मागच्या वर्षी राहुरी तालुक्यामध्ये तसेच आमचा डाऊचा आणि हिंगणी गावामध्ये कोपरगाव तालुक्यातील तर हा जो बैलजोड जय हो आहे याची फार मोठ्या प्रमाणात लागवड झालेली होती आणि तेथील शेतकऱ्यांना अतिशय चांगलं उत्पादन त्या ठिकाणी मिळालेलं आहे. तदनंतरचे राशी सीडचे या ठिकाणी हे तीन वाण राशी 659, 947, 971 म्हणजे हा प्राईम म्हणून ज्या वाणाला ओळखला जातो हा प्राईम, हा स्विफ्ट आणि हा जुना प्रचलित वाण त्यांचा 659, राशी 659 हे तीन वाण राशी सीडचे या ठिकाणी आपल्याकडे उपलब्ध आहे. तसेच बूस्टर सीड्स, सोशल मीडियावरती सर्वात जास्त चर्चा असणारी बूस्टर सीड्स, श्री गजानन जाधव यांना फॉलो करणारे जे आमचे शेतकरी आहेत त्यांचं बूस्टर सीडचं बूस्टर 25D51 BG2 हाही वाण विक्रीसाठी आपल्याकडं उपलब्ध झालेला आहे. तदनंतरचा जो वाण येतो तो म्हणजे बायोसीडचा 029, हाही अतिशय क्रांतिकारी वाण आहे. मोठी साईज आहे कैरीची आणि 4.5 बाय 1.5, 4.5 बाय 2, 5 बाय 1.5, 5 बाय 1 या दोन्ही वरती लागवडी करण्यासाठी बायोसीडचे हे दोन्ही वाण 033 आणि 029 या दोन्ही वाणाची लागवड आपण करू शकता. तदनंतर मनीमेकर हा कावेरी सीडचा वाण आहे. कावेरी सीडचे अजून दोन वाण, तीन वाण, सॉरी टोटल चार वाण, मनीमेकर, तदनंतरचा जादू, ATM आणि ह्या वर्षी बंपर बिग बॉल साईज त्यांनी या ठिकाणी या वर्षी आपल्याकडं विक्रीसाठी ठेवलेला आहे. तसेच बिग्गी विक्रम सीडचा, का ज्याची मार्केटिंग त्याची विक्री ही मैको सीड्स करते, तर त्यांचा बिग्गी हा वाण आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहे. तसेच मैकोमध्ये धनदेव, बाहुबली आणि जंगी. हा जंगी ज्याच्याकडं पाणी व्यवस्थापन म्हणजे थोडंसं पाण्याचा जिथं ताण बसू शकतो आणि थोडंसं हलकं रान असेल अशा ठिकाणी जंगीची लागवड आपण करू शकतो. धनदेव, बाहुबली, जंगी आणि अजून एक बहुचर्चित वाण तो म्हणजे बाउन्सर. हे बाउन्सर उद्या विक्रीसाठी आपल्याकडं, उद्या दुपारपर्यंत आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध होईल. तसेच दप्तरी सीडचे रॉकी आणि पुष्पा हे दोन वाण आपल्याकडं उपलब्ध झालेलं आहे. आता येऊ आपण US agree seeds ह्या कंपनीकडे. US agree सीडचे चार वाण या ठिकाणी विक्रीसाठी कंपनीने आपल्याकडे दिलेले आहे. त्यामध्ये 4708, तदनंतर येतो 7067, 704 आणि 4753 असे चार वाण ह्या ठिकाणी विक्रीसाठी आपल्याकडे दिलेले आहे. तदनंतर नुजोडो सीड्स. नुजोडो सीड्स ह्या वर्षी खऱ्या अर्थानं चार वाणावरती फार मोठ्या प्रमाणात त्यांचं काम चालू आहे आणि मोठ्या प्रमाणात विक्री त्यांची, कारण मागील 3 वर्षाचे त्यांचे जे रिझल्ट, जे उत्पादन मिळालेलं आहे त्या अनुषंगाने हे चार वाण, त्यामध्ये दोन वाण आपल्याकडं येणं बाकी आहे. ते दोन वाण उद्या दुपारपर्यंत किंवा परवा दुपारपर्यंत आपल्याकडे येतील. आणि आत्ता उपलब्ध असणारे जे वाण आहे त्यामध्ये नवनीत हा त्यांचा जुना वाण आहे. फार शेतकरी या वाणाची मागणी करतात आणि लागवडही करतात. चांगलं उत्पादन या वाणाचं आहे. तसेच मागील 3 वर्षापासून आशा 9011 हा एक शेतकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात मागणी असणारा हा वाण या ठिकाणी आपल्याकडं विक्रीसाठी उपलब्ध झालेला आहे. तसेच बहुप्रतीक्षित, बहुचर्चित प्रिया म्हणून जी त्यांची व्हरायटी आहे त्याचे डेमो मागच्या वर्षी ठिकठिकाणी त्यांनी दिलेले होते. अतिशय चांगले रिझल्ट, चांगलं उत्पादन, रोग कीड प्रतिकारक्षम असणारा तो वाण आणि एक जुना त्यांचा वाण भक्ती, हे दोन वाण उद्या या ठिकाणी आपल्याकडं विक्रीसाठी उपलब्ध होतील. तसेच नाथ सीड्स, ज्याला कापूस बियाण्यातील ॲटम बॉम्ब म्हणून ओळखलं जातं, त्यांची संकेत फार मोठ्या प्रमाणात मागणी असणारा हा वाण, त्याच्यानंतर राणा आणि जम्बो हे तिन्ही वाण आपल्याकडं शेतकरी बांधवांच्या सेवेसाठी उपलब्ध आहे. परंतु ज्या शेतकरी बांधवांना 170 ते 190 दिवसाच्या कालावधीचा वाण पाहिजे असेल, ज्या शेतकऱ्यांना 6 बाय 1.5, 6 बाय 2 ह्या अंतरावरती लागवड करायची असेल त्यांनी संकेत ह्या वाणाची निवड करावी. ज्या शेतकरी बांधवांना 140 ते 150 दिवसाचा वाण निवडायचा असेल त्यांनी राणा किंवा जम्बो ह्या वाणाची निवड करावी. आता हे जे कापूस बियाण्याची आम्ही आपणास ओळख करून दिली, या प्रत्येक बियाण्याच्या पिशवीवरती त्या बियाण्याचा कालावधी बियाण्याच्या ह्या पिशवीच्या मागच्या बाजूने आपणास पाहावयास मिळेल. तो कालावधी आपण जरूर वाचावा आणि आपल्याला कुठल्या कालावधीची व्हरायटी पाहिजे याची निवड करावी. आता यामध्ये जर मला 4 एकर कपाशी करायची आहे तर मी किती वाणाची निवड करावी, कुठला वाण लावावा याबद्दल आपण थोडीशी चर्चा करू. शेतकरी बांधवांनो, आज जर बाजारात आपण बघितलं, एक ठराविक 3 वाणाला शेतकरी बांधवांकडून फार मोठ्या प्रमाणात मागणी आहे. त्यामध्ये नंबर 1ला नाथ सीडचा संकेत आहे, नंबर 2ला US ॲग्रोचा 7067 आहे, तसेच महिकोचा बाउन्सर. परंतु त्या बियाण्याचा कंपन्याकडून बाजारात झालेला पुरवठा आणि शेतकरी बांधवांकडून असणारी मागणी याचा जर विचार केला तर मोठी तूट या ठिकाणी बाजारात आपणास पाहावयास मिळते. तर या व्हिडिओच्या माध्यमातून माझी आपणास एक विनंती अशी राहील, तर आता उदाहरणार्थ जर US ॲग्रोचं जर कापूस बियाणं आपण खरेदी करणार असेल आणि जर आपल्याला 4 पिशव्या खरेदी करायच्या असेल तर जर आपली डिमांड 7067ची असेल तर आपण 2 पिशव्या का त्यांचं जे पुढील आकर्षण आहे 704 म्हणून जी व्हरायटी आहे त्यांचीवाली ती किंवा 4708 किंवा 4753 हे तिन्ही वाण का जेणेकरून पुढील यापेक्षा आपल्याला काय चांगलं देता येईल त्या अनुषंगाने त्यांनी हे 3 वाण बाजारात आणलेले आहे. 2 पिशव्या ह्या आणि 2 पिशव्या त्या, या पद्धतीने आपण लागवड करू शकतो. ज्या ठिकाणी शेतकरी बांधवांना नाथ सीड्समध्ये जायचं असेल की ज्यांना खोडवा धरायचा आहे, रब्बीचं पीक घ्यायचं नाही, त्यांनी संकेत या वाणाची निवड करावी. परंतु जिथं कमी कालावधीचे वाण त्या शेतकरी बांधवांना पाहिजे असतील त्यांनी निश्चितच राणा किंवा जम्बो या दोन्हीपैकी एका वाणाची लागवड करावी. मैकोमध्ये बी जर आपण गेलो तर त्यांचा बाउन्सर हा जो वाण आहे तो उद्या किंवा परवा आपल्याकडे उपलब्ध होत आहे. परंतु 5 एकर किंवा 4 एकर कापूस पिकाची लागवड करत असताना तर आपण 2 एकर आपल्याला जी हवी आहे ती आणि 2 एकर बाहुबली किंवा धनदेव, आणि जर पाणी कमी असेल तर जंगी, या दोन्हीपैकी एका वाणाची निवड करावी, जेणेकरून बाजारावरती याचा फार मोठा ताण येणार नाही आणि एकच व्हरायट्यांचा जो प्रेशर आहे तो थोडासा कमी होईल. आणि फक्त एक 4 एकर क्षेत्र एकाच ठिकाणी आहे, मग 4 एकरात 4 व्हरायट्या करायच्या आणि मग त्याचं व्यवस्थापन फार आपणास अवघड होईल. कृपया अशी चूक करू नका. निश्चितच ह्या व्हिडिओच्या माध्यमातून उपलब्ध कापूस बियाणं या संदर्भात मी आपणास माहिती दिली.
तसेच पुढील जो व्हिडिओ आपण बनवणार आहोत तो कापूस पिकातील तणनाशक याच्यावरती आपला व्हिडिओ प्रसारित होईल. आजचा जो सदरचा व्हिडिओ आपला आहे यातून उपलब्ध कापूस बियाणं आणि बियाण्याची ओळख यावरती आपण आजचा व्हिडिओ बनवला. परंतु याहीपेक्षा आपण मागच्या वर्षी कुठल्या वाणाची निवड केली होती आणि कुठले वाण आपल्याला चांगले वाटले का ज्याचे उत्पादन चांगले मिळाले, रोग कीड प्रतिकार क्षमता त्या वाणाची जास्त राहिली, निश्चितच आपण ते आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये टाईप करावं, जेणेकरून आमच्यातही जनजागृती होईल आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आपण ती माहिती पोहोचू शकू.